श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या ऑनलाईन पूजा नोंदणीस देशभरातील भाविकांनी भरघोस प्रतिसाद दिल्याचं दिसून आलंय. पहिल्या दिवशी काही तासातच श्री विठ्ठलाच्या नित्यपूजा आणि चंदन उटी पूजा नोंदणी फुल्ल झाली आहे. यातून मंदिराला जवळपास पंचाहत्तर लाख रुपयांचं उत्पन्न मिळाले. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशी अर्चन पूजा, चंदन उटी पूजा इत्यादी सर्व प्रकारच्या पूजा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून भाविकांना उपलब्ध करून देण्यात येतात. दिनांक एक एप्रिल ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतील पूजांची ऑनलाईन पद्धतीने नोंदणीची सुरुवात पंचवीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून करण्यात आली होती. त्यास भाविकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला असून पहिल्याच दिवशी काही तासातच श्री विठ्ठलाच्या नित्यपूजा आणि चंदन उटी पूजेची नोंदणी पूर्ण झाल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिले. यापूर्वी पहिल्या टप्प्यात दिनांक सात ऑक्टोबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस व दुसऱ्या टप्प्यात दिनांक एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतील व आता तिसऱ्या टप्प्यात दिनांक एक एप्रिल ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतील श्रींच्या सर्व पूजा भाविकांना ऑनलाईन पद्धतीने नोंदणीसाठी उपलब्ध करून दिल्या होत्या. या तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्या राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातून आणि देशभरातून कर्नाटक, आसाम, आंध्र प्रदेश इत्यादी राज्यातील भाविकांनी पूजेची नोंदणी केली आहे. यामध्ये श्री विठ्ठलाच्या नित्यपूजा व चंदनउटी पूजा फुल्ल झालेल्या आहेत. याशिवाय रुक्मिणी मातेच्या नित्यपूजा व चंदनउटी पूजा अनुक्रमे बासष्ट व अठरा तसेच पाद्यपूजा दोनशे चाळीस व तुळशी अर्चन पूजा नव्वद बुकिंग झाल्या आहेत. यामधून मंदिराच्या खजिन्यात जवळपास पंच्याहत्तर लाख रुपये एवढी रक्कम जमा झाले. श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी मातेच्या नित्यपूजेसाठी अनुक्रमे रुपये पंचवीस हजार रुपये, अकरा हजार रुपये तसेच पाद्यपूजेसाठी पाच हजार रुपये व तुळशी अर्चन पूजेसाठी एकवीसशे रुपये तसेच श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी मातेच्या चंदन उटी पूजेसाठी अनुक्रमे एकवीस हजार रुपये व नऊ हजार रुपये इतके देणगी मूल्य आहे.